नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Sanket Waghmode, Ardour Seeds India Private Limited. आपण आलोय बार्शीमध्ये पांगरे या गावामध्ये. आपल्यासोबत आहेत पुरी येथील व्यापारी नाना पालके. तर त्यांना ऑर्डर सीड्सची विजय ही व्हरायटी कशी वाटली? आज कटिंग आहे, त्यांनी हा माल घेतलेला आहे इथं. तर त्यांना त्यांच्याकडून जाणून घेऊया विजय ही व्हरायटी त्यांना कशी वाटली. तर तुम्हाला ही विजय व्हरायटी कशी वाटली?
एक नंबर व्हरायटी आहे. साईजला माल मोठा होतो आणि कुठं बी मार्केटला ह्याची पसंती भरपूर आहे आणि थंडीच्या दिवसात ह्याची साईज भरपूर होते, बाकीच्यापेक्षा ही साईज मोठी होते.
ही तुम्हाला माल कटिंगला कसं वाटते?
माल कटिंगला एक नंबर आहे कटिंगला.
आणि वर व्यापाऱ्यांची पसंती आहे का तुमची? जी वर व्यापारी मागते ते हे माल मागते?
हा, मागते, त्याला पसंती आहे वरती.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना अजून ह्या विजय आणि विराटबद्दल काय सांगाल तुम्ही?
विजय आणि विराट ही व्हरायटी चांगली आहे, त्याला पसंती भरपूर आहे व्यापाऱ्या कोण. कटिंगला बी सध्या हे चांगलं लाल आहे आणि शेतकऱ्याची बी म्हणजे व्यापाऱ्याची पसंती जास्त आहे ह्याला. थंडीच्या दिवसात ही चांगली व्हरायटी आहे, साईज बी चांगली होती आणि एक्सपोर्टला मालही चांगला टिकतो. कातड हे जाड आहे आणि एक नंबर व्हरायटी आहे. कटिंगसाठी बी माल चांगला आहे. ही सगळ्या शेतकऱ्यांनी की व्हरायटी लावावी, साईज वगैरे चांगली होती, एक्सपोर्टला माल जातोय.